Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील युनिक इन OYO हॉटेलमध्ये पोलिसांचा छापा, महाविद्यालयीन तरुण तरुणींना घेतले ताब्यात. तरुण तरुणींच्या पालकांना बोलवून दिली जाणार समज. धुळे शहरातील गल्ली क्रमांक 5 येथील हॉटेल युनिक इन OYO मध्ये आझादनगर पोलिसांनी आज गुरुवार दिनांक 2 जानेवारी रोजी अचानक धाड टाकली. हॉटेलमध्ये काही महाविद्यालयीन तरुण तरुणी अनधिकृतपणे येऊन गैरवर्तन करत असल्याची तक्रार गेल्या काही दिवसांपासून परिसरातील नागरिक पोलिसांना करत होते. यावर कारवाईची मागणी केली असता अखेर आज पोलिसांनी अचानक या हॉटेलमध्ये धाड टाकून कारवाई केली. यात पोलिसांनी काही महाविद्यालयीन तरुण आणि तरुणींना ताब्यात घेतले, तर हॉटेल मालकाची चौकशी सुरू आहे. यापूर्वीही ओयो हॉटेलमध्ये एका अल्पवयीन मुलीवर शारीरिक अत्याचार करून एका तरुणाने बदनामी केल्याची घटना घडली होती, ज्यामुळे पोलीस प्रशासन अधिक सतर्क झाले. त्यामुळे धुळे पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे आणि महाविद्यालयीन तरुण तरुणीच्या पालकांना बोलून त्यांना समज दिली जाणार आहे. तसेच अल्पवयीन आढळल्यास त्यांच्या विरोधात कठोर कारवाई केली जाईल. या प्रकरणी हॉटेल व्यावसायिकावर कारवाई होणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.